नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर काड्या कशा पाहिजेत हे तुम्हाला फक्त आता एक सांगतो की बाबा कुज कशी होत्या किंवा कोळीरोग कसा येतोय आणि काय प्रॉब्लेम होत्यात आणि वाकडी काडी असल्यावर काय होतंय आणि सरळ काडी असल्यावर काय होतंय, हे फक्त इथं थोडक्यात मी सांगतो की आपल्याला एप्रिल छाटणीला काड्या कशा पाहिजेत. जर आता इथं जर बघितलं, आता ही काय झाल्या, ही काडी खाली झाली, काय झाल्या, खाली वाकून आल्या. ही काडी काय झाल्या, ही खाली वाकून आल्या. आता ह्या काडीचा किती काड्यावर इफेक्ट होतोय, भरपूर काडीवर इफेक्ट होतोय. आता हिथं काडी, आता ही काडी वाकून कुठे गेल्या, तिकडे गेल्या. हिथंच एका ठिकाणी इथं काय आहेत, दोन काड्या आहेत. ही काडी आपल्याला नको आहे. हे तुम्हाला एप्रिल छाटणीला काड्या कशा पाहिजेत याचं मी तुम्हाला माहिती द्यायला लागलोय. आता हिथं ही खाली काडी वाकून आल्या आणि इथं एका ठिकाणी आपल्याला काड्या किती आहेत, चार काड्या आहेत. तर इथे चार काड्या आपल्याला पाहिजेत का, तर इथं आपल्याला चार काड्या नको आहेत. आता इथं आपण सरासरी काड्या किती काढल्या, दोन चार काढल्या. आता इथं जर बघितलं तर ही काडी काय एकदम बारीक आहे आणि इथं काडी आहे. तर आपल्याला सर्वसाधारण चार बोटावर एक काडी पाहिजे आहे, म्हणजे काड्या काढल्या. आता ह्या झाडावर आपण कमीत कमी एक दोन तीन चार पाच सहा हा आणि एक सहा काड्या आपण काढल्या. तर ह्या सहा काड्या अनावश्यक काड्या आहेत, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा काड्याची जी ज्यावेळेला विरळणी करणार आहे एप्रिल छाटणीला, तर अशा पद्धतीने काड्या ठेवा. आणि ह्या सहा काड्यांच्या मुळे साठ काड्यांचं नुकसान होतं या. तर आपण काड्या ठेवत असताना हे अशा पद्धतीने ठेवा की भविष्यात जाऊन ऑक्टोबर छाटणीला कुज होणार नाही, याच्याकडे लक्ष द्या. आणि अशा पद्धतीने सुटसुटीतपणा जर राहिला तर आत पण औषध व्यवस्थित बसतंय आणि आपल्या कोळी रोगापासून किंवा इतर बावणी भुरीपासून आपण वाचू शकतोय. धन्यवाद.